माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आहे लाडक्या बहिणीसाठी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपयांचा लाभ देण्याचा निर्णय शासनाने घेतल्यानंतर जिल्ह्यात त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. पण या दरम्यान बोगस लाभार्थ्यांनी योजनेत सहभागी होत पैसा लाटल्याचा आरोप झाल्यानंतर शासनाने अशा महिलांचा शोध सुरू केला आहे. या दरम्यान जिल्ह्यातील सुमारे सव्वीस हजार नऊशे सत्तावीस महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडून दिला. दरम्यान आता या योजनेची नोंदणीही बंद झाली आहे. नोंदणी बंद होऊन नऊ महिन्यापेक्षा अधिक कालावधी झाला आहे. या दरम्यान काही महिला वंचित आहेत. आधार लिंकवरून लाभाची पडताळणी होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित महिलेचा आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न असणे आवश्यक आहे, तेव्हाच अनुदानाची रक्कम मिळते. माध्यमातून जिल्ह्यातील नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत सहभागी महिलांचा शोध घेतला जातो आहे. तर कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक किंवा कुटुंबात आयकरदाता म्हणजे कर भरणारा असेल तर कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग अथवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असेल तर अर्ज बाद होईल. इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दीड हजारापेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतल्याचे आढळल्यास कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार, कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या विविध उपक्रमांपैकी एखाद्या उपक्रमात संचालक अथवा सदस्य असेल तर कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तरीही त्या महिलेचा अर्ज बाद ठरू शकतो. कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून असेल तर अर्ज रद्द केला जाईल. आयकर विभाग आयकर भरणाऱ्या महिलांना वगळणार. गोंदिया जिल्ह्यातील तीन लाख सदोतीस हजार पाचशे सात महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला. डीबीटीद्वारे थेट बँक खात्यात हे अनुदान जमा करण्यात आले, परंतु एप्रिल महिन्याचा हप्ता मात्र मिळालेला नाही. ज्या महिलांच्या कुटुंबात कार असेल अशा महिलांची नावे योजनेतून वगळली जाणार असल्याचे लाभार्थी महिलांची संख्या घटणार आहे. I T R भरणाऱ्यांनीही फॉर्म भरलेले होते, त्यांचीही नावे वगळली जाणार आहेत.
तीन पॉईंट सदोतीस लाख महिला लाभार्थी. गोंदिया जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे तीन लाख सदोतीस हजार पाचशे सात लाभार्थी आहेत. सध्या एक हजार पाचशे रुपयांचा लाभ घेत आहेत. आगामी हप्त्यानंतर ही संख्या कमी होण्याची शक्यता आहे. सत्तावीस हजार महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत सव्वीस हजार नऊशे सत्तावीस महिलांनी अर्ज रद्द झाले आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात येत नाही. येत्या काळात लाभ सोडणाऱ्या महिलांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. ज्यावेळी लाडकी बहीण योजनेचे अर्ज दाखल झाले त्याच वेळेस इतर योजनेमधून पैसे मिळत असतील तर लाडकी बहीण योजनेतून ते वजा केले जातील अशी सूचना आली आहे. त्यामुळे त्या संदर्भात इतर आदेश येण्याची गरज नाही. अशा महिलांनी अनुदान नाकारले आहे. याशिवाय आता नवीन महिलांची नोंदणी बंद करण्यात आली आहे. कीर्तिकुमार कटरे, महिला व बाल विकास अधिकारी, गोंदिया. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.